नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी के. बी. बायो ऑर्गॅनिक प्रतिनिधी डॉक्टर कृषी तज्ञ सतीश सोनवणे. मी आज आलेलो आहे नेवासा तालुक्यातील भेंडा या ठिकाणी उद्योजक, युवा उद्योजक जे आहेत संभाजी तागड पाटील यांच्या संत नागेबा या कृषी सेवा केंद्रामध्ये. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल. सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी संभाजी शिवाजी तागड, श्री संत नागेबाबा कृषी सेवा केंद्र भेंडा चा संचालक.
सर, मला कळू शकेल का तुम्ही कधीपासून केबीच्या म्हणजे सानिध्यात आल्या किंवा कधीपासून केबीचे औषध आपण वापरतात?
1-1.5 वर्ष झाले सध्या.
1-1.5 वर्ष. आणि तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय शेतकरी बांधवांकडून?
आता हे 100% ऑर्गॅनिक असल्यामुळे याचे रिझल्ट खरोखर अतिउत्तम असे येत आहे.
तुम्ही आता मी बराच वेळ पाहतो की तुम्ही प्लॉटवर पण जाता, त्यावेळेस शेतकऱ्यांच्याकडून तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे की रिझल्ट कसे यायला लागलेले आहेत किंवा त्याचे जे परिणाम दिसतात प्लॉटवरती, त्याचे काही साईड इफेक्ट दिसतात का?
हो. ज्या शेतकऱ्यांनी वापरले आहे त्याच्या शेजारी मेंबर बाटली घेऊन येतो, म्हणजे याच्यावरूनच कळते रिझल्ट किती आहे याची.
ओके, आपण शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छित आहे या माध्यमातून?
हे 100% ऑर्गॅनिक असल्यामुळे याचे रिझल्ट 100% पॉवरफुल असल्यामुळे साईड इफेक्ट जमिनीला काही विषय नाही. सध्या ऑर्गॅनिकचे दिवस चालू आहे, ऑर्गॅनिकचे दिवस मान सध्या बदललेच पाहिजे, त्याशिवाय तर एक नंबर उत्तम आहे. सगळे के. बी. बायोचे प्रोडक्ट अतिउत्तम आहे सर्व.
धन्यवाद सर, तुम्ही जो चांगला अभिप्राय दिला आपल्या शेतकरी बांधवांना. तुम्हाला
तुम्ही सध्या बघू शकता, सध्या आपल्याकडे जे पाहिजे ते सर्व मटेरियल अवेलेबल आहे.
तर शेतकरी बांधवांनो, सेंद्रिय शेती हे काळाची गरज आहे. तर नक्कीच आपण जे संत नागेबाबा या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.